नमस्कार मित्रांनो, माधवी या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आमच्याकडे janmashtamiचा कार्यक्रम आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते कसं आम्ही पाळणं बनवलंय.
गाईज, हा बघा पाळणा कसा वाटतोय.
शीतल दीदी बघा कशी ढोलकी वाजवते, बघा बघा कशी वाजवते बघा. हे बघा, हा इकडे भात बनवलेला आहे, इकडे कांदा आणि हे मसाले काढून ठेवले बघा कशी बनवले जाते.
सावकाश सावकाश.
ते ढवळले जातात.
सोल्यांचा हा मसाला बनवून घेतला, त्याच्यामध्ये आता हे सोले टाकलेले आहेत. आता हे ढवळून घेतले जातात. हे बघा कसे
टोमॅटो टाकायला लावले बघा. आणि हे इकडे सोले उकळतात चुलीवरती, अस्सल गावठी पद्धतीचं चुलीवरचं जेवण. बघा सोले कसे उकळतात आणि तिकडे डाळ उकळते बघा कसा उकळ येतो सोल्यांना बघा. आणि तिकडे डाळ बघा, ही कोथिंबीर मी कापलेली आहे आणि इकडे पीठ मळायला सुरुवात केलेली आहे. आणि इकडे ही बघा डाळ झालेली आहे आणि हा भात झालेला आहे.
गाईज, इकडे बघा पुरी बनवण्यासाठी गोळे बनवायला लावलेले आहेत. हे बघा, हे बघा कशी गोल गोल लाटते आणि इकडे गोळे पण तयार करायला सुरुवात आहे. बघा कशी गोल गोल लाटते. गाईज, आणि ह्या बघा कशा पुऱ्या कट करायला लावलेल्या आहेत गोल गोल. आणि इकडे लाटायचं पण काम चालू आहे आणि इकडे कट करायचं सुद्धा काम चालू आहे बघा.
हे बघा इकडे
गोळा दिला
परातावर कापायला लावलंय आणि इकडे वापस पोळी लाटायला लावलंय आणि हे एवढे गोळे करून ठेवलेत. हे बघा अशा प्रकारे पोळी लाटायला लावले, इकडे कट करायला लावले आणि तिकडे पण एक पोळी लाटायला लावलंय. बघा तेल टाकायला लावलंय पुऱ्या तळण्यासाठी. तापत ठेवलंय, याच्यात पुऱ्या तेलामध्ये टाकायला लावल्यात.
आता मला अजून दोन वाट्या काढायला जागा दिसतात.
हे बघा
टाक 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 तू.
बघा कशा टम्म फुगलेल्या आहेत पुऱ्या.
टम्मा.
बरोबर टम्म फुगलं.
बघा, ह्या एवढ्या इकडे तळलेल्या आहेत. तळून झाल्यावर तुम्हाला मी सगळ्या दाखवते. ह्या बघा एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत. ह्या एवढ्या आणि एवढ्या आणि ह्या नळ्या तळलेल्या आहेत. ह्या एवढ्या, ह्या बघा एवढ्या.
गाईज, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.